आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तसा हा व्हिडिओ गेल्या दीड वर्षापूर्वीच मी अपलोड केला होता, पण माझ्याकडून एक चूक झाली की जी ऑडिओ फाईल मी बॅकग्राऊंडला लावली होती ती ऑडिओ फाईल कॉपीराईट फ्री होती, पण काल अचानकपणे तिच्यावर कॉपीराईट स्ट्राईक आलं आणि त्यामुळे मी तो व्हिडिओच पूर्ण डिलीट केला. त्या व्हिडिओमध्ये पंचकाबद्दल मी माहिती दिली होती. बघा, पंचकात जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्याबरोबर त्याच्या कुटुंबातील इतर पाच लोकही मरण पावले आहेत. पंचक म्हणजे नेमकं काय हे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आता ह्या पंचकाबद्दलच मला तुम्हाला परत एकदा ह्या व्हिडिओत सांगायचं आहे. पंचकाचे अनेक प्रकार आहेत, ते म्हणजे रोगपंचक, राजपंचक, अग्निपंचक, मृत्यूपंचक आणि चोरपंचक. आपल्या शास्त्रात असं म्हणतात की धनिष्ठम पंचकम ग्रामे शतभिषाकुल पंचकम पूर्वा भाद्रपदारथ्या चोत्तरागृह पंचकम रेवती ग्राम बाह्यम च एतत पंचक लक्षणम. बघा, असं म्हणलं जातं, धनिष्ठात जन्म मृत्यू असेल तर त्या गावात किंवा त्या शहरात आणखी पाच जन्ममृत्यू लिहिलेले आहेत. जर तुम्ही शतभिषा नक्षत्रात एकाच कुटुंबात, पूर्वा नक्षत्रात त्याच भागात, उत्तरा नक्षत्रात जर तुम्ही एकाच घरात आणि रेवती नक्षत्रात असाल तर पाच मुलांचा जन्म किंवा पाच लोकांचा मृत्यू असण्याची शक्यता आहे. शास्त्रानुसार पंचकात एका मुलाचा जन्म झाला तर घरात इत्यादी पाच मुलं देखील जन्माला येतात किंवा एका व्यक्तीच्या मृत्यूमुळे पाच लोकांचा मृत्यू होतो. अशा या परिस्थितीत पाच जणांचा मृत्यू काही प्रमाणात शक्य आहे. परंतु उत्तरा भाद्रपद हे गृहपंचक मानलं जातं आणि घरातील पाच महिला गर्भवती असतील तर पाच मुलांचा जन्म शक्य आहे. पंचक आणि पाच मध्ये जन्म मृत्यूचं चिन्ह आहे. जन्म म्हणजे आनंद आणि घरात विभागलेल्या या नक्षत्रांची फळं पाच गृहात असणार आहेत. मग हे आनंद वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. पाच मृत्यूंचा अर्थ आपण जर बघितला तर रोग, पीडा, दुःख इत्यादींचा त्रास होऊ शकतो. म्हणजेच दुःख असणे, भीती वाटणे, लाज, रोग, अपमान आणि मृत्यू असे याचे वेगवेगळे प्रकार आहेत. पंचकामध्ये मृत्यूची कमतरता नसते. पंचकात एका प्रकारचे रोग, दुःख किंवा वेदना सहन करणे आवश्यक आहे.
आपलं आकाश हे एकूण सत्तावीस नक्षत्रांमध्ये विभागलं गेलं आहे. या सत्तावीस नक्षत्रांमधील शेवटची पाच नक्षत्र म्हणजे धनिष्ठा, शतभिषा, पूर्व भाद्रपद, उत्तरा भाद्रपद आणि रेवती या नक्षत्रांना पंच म्हणतात. या पाच नक्षत्रांचे संयोजन हे अशुभ आहे. मुहूर्ता चिंतामणीच्या मते या नक्षत्रांच्या संयोजनात जर एखादा मृत्यू झाला तर कुटुंबातील इतर पाच सदस्यांना मृत्यू किंवा मृत्यूसारख्या वेदनेला सामोरे जावे लागते. आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ आणि मीन चंद्र म्हणजेच धनिष्ठ, शतभिषा, पूर्व भाद्रपद, उत्तरा भाद्रपद आणि रेवती नक्षत्र ह्या पाच नक्षत्रांचं मेन ग्रुप म्हणजे पंचक आहे. शनिवारी सुरू झालेला पंचक हा सर्वात प्राणघातक असतो आणि ह्यालाच मृत्यूपंचक म्हणतात. आता ह्या मृत्यूपंचाचा उपाय मी तुम्हाला सांगतो. बघा, पंचकात मरण पावलेल्या व्यक्तीच्या शांततेसाठी आपल्या गरुड पुराणात देखील उपाय आहेत. गरुड पुराणानुसार पंचकात मृतदेहाचे अंतिम संस्कार करण्यापूर्वी योग्य अशा ब्राह्मणांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, तरच हे संकट टळेल. आपल्या शास्त्रानुसार जर हे व्यवस्थित विधिवत केलं तर संकट टळतं. मृतदेहासोबत पीठ, हरभरा पीठ किंवा कुश म्हणजे गंगेतील कोरडं कवच यांनी बनवलेल्या पाच पुतळ्यांना ठेवून ते पाच जणांचं प्रेत आहे असे पूर्ण विधी करून अंत्यसंस्कार केले जातात, तेव्हा कुठे हा पंचक दोष दूर होतो. आणि दुसरा उपाय, गरुड पुराणानुसारच पंचकात जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्यात काही सावधगिरी देखील बाळगली पाहिजे. सर्वप्रथम आकाशाच्या या काळात संबंधित नक्षत्रांचा मंत्र आहुती देऊन अंत्यसंस्कार केले जाऊ शकतात. नियमानुसार जर आहुती दिली तर मृत व्यक्तीस सद्गती मिळते आणि ते जर शक्य असेल तर तीर्थक्षेत्रात अंत्यसंस्कार केले जातात, तेव्हा त्याला चांगली सद्गती मिळते. पंचकात पेंढा किंवा लाकड्याच्या संग्रहापासून अग्निभय, चोरभय, रोगभय, राजभय, धान्यहानी होऊ शकते. पंचकादरम्यान दक्षिणेकडील दिशेने प्रवास करणे, लाकडी वस्तू खरेदी करणे किंवा बनविणे, खाट विणणे, घराचे छप्पर घालणे, चांदण्या लावणे किंवा घराला रंग देणे हे करू नये. आणि असं काम केले असता घरात पैशाची हानी होते किंवा शारीरिक त्रास होतो किंवा कोणत्याही प्रकारचं संकट उद्भवू शकतं. आता ह्या पंचकाबद्दल मला जे माहीत होतं ते तुम्हाला सांगितलं, त्याचबरोबर त्याचा उपाय देखील तुम्हाला सांगितले. पंचकाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून मला कळवा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला मी पुढच्या व्हिडिओमधून उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.